Brought to you by Sandeep University.
Sandip University, a UGC-recognized experience, a 250-plus acre world-class campus with complete academic facilities. Join Sandip University today.
महाराष्ट्रात आज निकालाच्या दिवशी सगळ्यात मजा झाली असेल ना, तर ती आहे इंदापूरच्या नगर परिषदेसाठी. त्याचं कारणच असं होतं की ज्यावेळी इंदापूरसाठी समीकरणं नव्याने तयार झाली होती, त्या नवीन समीकरणांमध्ये नक्की काय होणार, कारण मी इंदापूरला जवळपास 3 वेळा जाऊन आलो असेल. मला एकही राजकीय विश्लेषक, पत्रकार शेवटपर्यंत सांगू शकत नव्हता की इंदापूर कोण रिटर्न करेल. आणि आजचा निकाल काय सांगतो? निकाल हे सांगतो की जवळपास 119 120 मतांच्या लीडने निवडून कोण आलाय तर भरत शाह. ज्या भरत शहांकडे कायम ही नगर परिषद राहिलेली होती, त्यांच्या पाठीशी दत्ता भरणे यांची ताकद दिलेली होती आणि अर्थात अजित पवारांकडे इंदापूरची नगर परिषद आली. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की याआधी इंदापूरवरती हर्षवर्धन पाटील जे सांगतील त्या गोष्टी होत होत्या. हर्षवर्धन पाटील ज्या पक्षात असायचे त्या पक्षाचा तिथे इन्फ्लुएन्स राहायचा आणि भरत शाह आणि हर्षवर्धन पाटील एक सख्य होतं. पण मधल्या काळात काही गणितं गडबडली आणि त्यानंतर भरत शाह आणि हर्षवर्धन पाटील या दोघांचं फाटलं. आता फाटलं इथपर्यंत ठीक आहे, मग ठरलं की नक्की करायचं काय? नगर परिषदेची निवडणूक तर आली, आपलं अस्तित्व तर आता दाखवावं लागेल. मग या सगळ्यामध्ये काय झालं, हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या पक्षातले, म्हणजे मूळचे काँग्रेसी, तिथून आले भाजपमध्ये आणि मग शरद पवारांच्या पक्षातले. दुसरे प्रदीप गारटकर, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्याचे जिल्हाध्यक्ष. आणि तिसरं कोण आलं तर तिसरं यांच्यासोबत आलं ते म्हणजे प्रवीण माने. माने हे मागच्या विधानसभा निवडणुकीला जेव्हा दुरंगी लढत होती की एकीकडे दत्ता मामा भरणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून, दुसरीकडे जस्ट पक्षप्रवेश झालेले हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून, दोघांमधलं कोणतरी एक असं दिसत होतं. त्यावेळी मानेंनी विधानसभेला ट्विस्ट केला आणि मानेंनी स्वतःचं तिकीट मागे घेतलं नाही. पवारांच्या घरातली बरीच मंडळी भेटायला गेली, हर्षवर्धन पाटलांनी गळ घालायचा प्रयत्न केला, पण माने मात्र लढले, म्हटले मी अपक्ष राहणार आणि अपक्ष लढणार. जवळपास 38 ते 40 हजार मतांपर्यंत मानेंनी मतं घेतली आणि त्याचा पर्यवसान असं झालं की हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमध्ये 20-25 हजारच्या फरकाने पडले. दत्ता भरणे पुन्हा निवडून आले. आता विधानसभेची गणितं मागे राहिली. नगर परिषद आल्यानंतर गारटकर म्हणजे अजित पवारांचे जिल्हाध्यक्ष, त्यांनीच राजीनामा दिला आणि ते म्हटले शहाच्या विरोधात मीच इथं लढतो आणि शहांना दाखवून देऊ आपण की आपली आघाडी नक्की काय करते, आणि असं म्हणून त्यांनी कृष्णा भीमा आघाडी केली. आघाडीमध्ये कोण परत एकदा माने, हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर. इक्वेशन तर फॉर्मअप झालं, पण ज्यावेळी वोटिंग झालं मला आठवत आहे की सगळीकडून दिसत होतं की इकडून कार्यकर्ते, तिकडून कार्यकर्ते, सगळीकडून दोघांकडून फटाके फोडले जात आहेत. ज्यादिवशी वोटिंगला मी इंदापुरात होतो त्यादिवशी पण इकडे फटाके फोडले, इकडे लगेच शहांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडले. आणि आज जेव्हा 3 फेऱ्यांमध्ये सगळा निकाल वाइंडअप होणार होता तर त्यातल्या पहिल्या फेरीत गंमत अशी झाली की नगराध्यक्ष पदासाठी प्रदीप गारटकर हे 3641 मतं होते, भरत शहांना 3522 मतं होते.
गारटकर पहिल्या याच्यामध्ये 119 मतांनी आघाडीवरती होते पहिल्या राऊंडमध्ये. दुसरी फेरी आली, दुसऱ्या फेरीमध्ये असं दिसलं की पहिल्या फेरीत जे गारटकर 119 मतांनी आघाडीवर आहेत ते दुसऱ्या फेरीमध्ये 157 मतांनी पिछाडीवर आहेत. आता डिसाइडिंग फेरी काय राहिली, फक्त तिसरी. पण दुसऱ्या फेरीच्या शेवटाला गारटकर यांना 7184 मतं पडलेली होती, तर भरत शहांना 7341 मतं होती. आणि शेवटी ज्यावेळी सगळे निकालाकडे गेले त्यावेळी काय झालं, तर त्यावेळी ही गोष्ट क्लिअर झाली की भरत शहा यांचा अगदी 120 मतांनी कट टू कट, ज्याला आपण घासून विजय म्हणतो, तो घासून विजय झाला. आणि त्या जिथे मतमोजणी चालू होती त्या केंद्राच्या पायऱ्यांवरूनच कार्यकर्त्यांनी भरत शहांना खांद्यावर घेतलं आणि बाहेर निघाले. थोडा राडा झाला तिथे, कारण गारटकरांचे पण कार्यकर्ते होते, त्यांचंही मन पडलं होतं. थोड्या अप्स अँड डाऊन्स असतात, पण पोलीस होते, पोलिसांनी यांना बाजूला केलं आणि अर्थात विजय उमेदवार तिथून खांद्यावर घेऊन पुढे मिरवणूक निघाली. आणि त्यानंतर जो गुलाल उधळला तो अजून माझ्या पण शर्टवर आहे, कारण तिथे मी कव्हरेजला होतो. महत्त्वाचं काय आलं, इंदापूरमधले जे तालुका लेवलचे इक्वेशन्स बळणार होते, असं वाटलेलं होतं की आत्ता जर हे तीन मंडळी लोकल बॉडी इलेक्शनसाठी एकत्र आलेले आहेत तर याचा फायदा अर्थात पुढच्या विधानसभेला होणार होता. आणि विधानसभेचं गणित बसवण्यासाठी जर तालुक्यातले तीन कद्दावर नेते एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात फक्त दत्ता भरणे हे एकटे राहतील आणि त्यांना संघर्ष करावा लागेल, तर 2029साठी हर्षवर्धन पाटलांचा रस्ता थोडासा आणखी सोपा होईल की काय असं दिसत होतं. पण तीन विरोधक एकवटून सुद्धा दत्ता भरणेंच्या वतीने जे शहा उभे होते, जे शहांचं आणि हर्षवर्धन पाटलांचं एकाचं खूप सख्य, या शहांना कट टू कट मी जसं म्हटलं की एकदम घासून 120 मतांनी जवळपास यांचा विजय झाला. आणि जी नगर परिषद कायम शहांच्या हातात होती त्या नगर परिषदेमध्ये भविष्यात सुद्धा आता तेच असतील. त्यामुळे जे तिघजण विरोधक एकत्र आले होते, जे एकमेकांचे म्हणजे गारटकर आणि हर्षवर्धन पाटील तर अगदी पारंपरिक विरोधक एकमेकांचे, तर त्यांचं सगळ्यांचं समीकरण आता येणाऱ्या काळात काय असणार आहे हे बघणं मजेशीर आहे. खरं तर अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये जरी बारामतीची चर्चा असली तरी सुद्धा खरी लढत आणि रंगत ही इंदापूरने आणली असं म्हणावं लागेल. आणखी निकालांचे कोणते अपडेट्स आहेत ते पण तुमच्यापर्यंत पोहोचवतो, पण तुम्ही मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत ओमकार, थेट इंदापुरातून.